सांगता नवरात्राची, जल्लोष विजयाचा. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त सण हा दसऱ्याचा. नमस्कार. दसरा म्हणजेच विजयादशमी. भारतीय संस्कृतीमध्ये दसरा हा सण अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. हा दिवस वाईटावर सत्याचा विजय. हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. या दिवसाचे अधिक महत्त्व चला तर जाणून घेऊया. नवरात्री सुरू होताच पहिल्या दिवशी म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदेला देवीच्या घटाची स्थापना केली जाते आणि त्या दिवसापासून देवीच्या 9 दिवसाच्या उत्सवाची सुरुवात होते आणि दशमीला म्हणजेच दसऱ्याला देवीचा उत्सव समाप्त होतो. आदिशक्ती देवीने धर्माचे रक्षण करून वाईटावर मिळवलेला विजय म्हणजेच विजयादशमी. तसेच प्रभू श्रीरामचंद्र आणि लंकेश्वर रावण यांच्यामधील युद्धामध्ये सत्य आणि धर्माचा विजय होतो, त्याचा उत्सव म्हणजेच हा विजयादशमीचा सण. विद्येची देवता मानल्या जाणाऱ्या देवी सरस्वतीचे या दिवशी विशेषत्वाने पूजन केले जाते. दसऱ्याच्या दिवशी गावाच्या सीमा ओलांडून जाण्याची प्रथा प्रचलित आहे. याच दिवशी अपराजिता देवीची पूजा करतात. दसऱ्याच्या दिवशी लोक परस्परांना सोने म्हणून आपट्याची पाने देतात. सायंकाळी गावाची सीमा ओलांडून ईशान्येस जायचे, शमीच्या किंवा आपट्याच्या झाडाची पूजा करायची. तेथे अष्टदल काढून त्यावर अपराजिता देवीची स्थापना केली जाते व मला यशस्वी कर, मला विजयी कर अशी प्रार्थना केली जाते. यालाच सीमोल्लंघन करणे असे म्हणतात. त्यानंतर सरस्वती पूजन, शस्त्रपूजन केले जाते. देवी श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांची पूजा म्हणजेच धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. धनाची पूजा म्हणजे माता लक्ष्मीची, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तके, यंत्रे इत्यादींची आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्रांचे पूजन म्हणजेच महाकालीची पूजा. पौराणिक आख्यायिकेनुसार प्रभू श्री रामचंद्र यांनी रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय मिळवला व माता सीतेला सुखरूप परत आणले. तो दिवस अश्विन शुद्ध दशमीचा होता. या दिवशी भारतातील अनेक भागांमध्ये रावणाचे पुतळे तयार करून त्यांचे दहन केले जाते. या दिवशी घराला आंब्याच्या पानांचे आणि झेंडूच्या पानांचे तोरण लावले जाते. दसऱ्याला झेंडूच्या फुलांना फार महत्त्व असते. गाडीला, घराला, दुकानांना झेंडूच्या माळा लावल्या जातात. या दिवशी वेगवेगळ्या भागांमध्ये प्रथेप्रमाणे देवीची, प्रभू श्री रामचंद्रांची मिरवणूक देखील काढली जाते. श्रीरामलीलेचे आयोजन केले जाते. दसरा हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दसरा हा विजयादशमी, दशहरा, नवरात्री, दुर्गोत्सव या नावानेही ओळखला जातो.
उत्सव आला विजयाचा, दिवस सोनं लुटण्याचा, नव जुनं विसरून सारे, फक्त आनंद वाटण्याचा. तोरण बांधू दारी, घालू रांगोळी अंगणी, करू उधळण सोन्याची, जपू नाती मनामनांची. सोनं घ्या सोन्यासारखे रहा. विजयादशमी निमित्त हार्दिक शुभेच्छा. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.